রোহিত মাগে <zoysic discussions autour personaje> <sm festivals>

ओबीसी नेत्यांनी असो कुणी असो सगळ्यांनी जनाजी पाटलांना एकत्र पाडण्याचा कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे पण मला एवढच सांगायचं कि सगळी आखी महाराष्ट्राचा सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जनांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील बस इतकं सांगायचं तर आणि पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही तालुका सेटल मार्गातर्फे या या आरक्षणाचे लढे चालू आहेत या आरक्षणाच्या लढ्यात ज्यांनी दुधात मिठाचा खाडा टाकण्याचे प्रयत्न केले अशा नेत्यांच्या निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आज आहोत आज या ठिकाणी सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे आमचा एक सहकारी सकल मराठा समाजाचा प्रसाद देठे याने आपण कुठल्या समाजाचे आहोत हे जरा माहीत नव्हतं का तरी पण ओबीसीच्या नेत्यांच्या दबावाला बळी पाडून द्यायचो जी आर काढला आणि त्यात मराठा समाज असताना मराठा समाजाची जे ताजा असताना त्यांनी काय केलं की बाकीच्या जातीच्या मध्ये घातल्या आणि तोपासून मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला सर्वात मोठं पाप त्यांनी केलंय सर्वात मोठं पाप त्यांनी केले नंतर ते बोलले नाही प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा हात घेऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न पार मोड खिचकट आहे तो आपण सोडू शकत नाही अशा प्रकारची वक्तव्य या माणसा करू नये अशा जबाबदार करू नयेत अशी आमची विनंती आहे आणि ताज म्हणजे आपले आप आपण ज्याला के निवडून केलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजेंद्र पालकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर हा अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्याने काय कुठला आंदोलन केले कि बोलले होते मराठा समाज येऊ आले आणि आता ते परवा आरक्षण हा केला पाहिजे आपण बघूया जे आहे त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे ओम राजे निंबाळकर यांचा जाहीर करतो आणि त्याचं जे वक्तव्य आहे त्याचं जे वर्तणूक आहे त्यांचा निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओमराजे निंबाळकर यांचा खासदाराचा जाहीर निषेध करतो मी मित्रांनो मराठ्याचं काय चाललंय ह्यांचं काय चाललंय आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागात ग्रामीण भागात आम शेतकरी आमच्या गळ्यातलं तहीद म्हणणारा निंबाळकर साहेबाला आम्ही तीन लाखाच्या मतदानी निवडून दिले आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो अहो आपण कुठं चाललोय तुम्ही कुठं चाललाय जरांगे साहेब पण शक्तींना सगळं काय करायचं तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना बावन टक्के त्रेपन्न टक्के पन्नासच्या पुढे तुमच्या बापाने देतं का आमच्या बाप्पा आरक्षण त्याच्यामुळं तर जो साठ वर्ष झालं त्याच्यामुळं तर आपण जग मारली आहे आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो माझा ओबीसीचा दाखला निघला नाही मुलगा आहे हे दोन दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला साठ हजार रुपये भरावं लागलेत हे काय आमच्या बाप्पा भरायचं का तुमच्या बाप्पाने भरायचं हे सांगावं वर तुम्ही देणार आहे का सांगा आत्ताच उदाहरण सांगतो एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता उमराजे तर तुमच्या पीएन उचलला पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता